केंद्र सरकारने दोन दिवसांपूर्वी देशात जातीय जनगणना करण्यात येणार असल्याची घोषणा केली. केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर आज सांगली भाजप शहरकडून जल्लोष करण्यात आला. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत साखर आणि पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. एकोणीसशे एकतीस साली पहिल्यांदा जातनिहाय जनगणना झाली होती. त्यानंतर आता दोन हजार पंचवीस साली ही जनगणना यशस्वी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणनेची घोषणा करून सर्वसमावेशक धोरणाचा नवा अध्याय सुरू केला आहे. ही जनगणना शैक्षणिक व सामाजिक आरक्षण धोरणांना अधिक न्याय बनवेल. हा निर्णय सामाजिक न्यायाच्या दिशेने भारताने सकारात्मकपणे टाकलेले पाऊल असल्याचं मत यावेळी आमदार गाडगीळ यांनी मांडले. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, महिला मोर्चा व प्रदेश उपाध्यक्षा स्वाती शिंदे, भाजप महिला जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील, शहर जिल्हा कार्यकारिणी सरचिटणीस गीताताई पवार, शहर जिल्हा उपाध्यक्ष सूरज पवार, माजी नगरसेविका उर्मिला बेलवरकर, विश्वजित पाटील, रुपाली अडसूळ, अश्विनी तारळेकर, अमित देसाई, गणपती साळुंखे यांच्यासह भाजपचे सर्व जिल्हा कोर टीमचे सदस्य, नगरसेवक, प्रदेश पदाधिकारी, मोर्चा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला, याबद्दल आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते स आणि नेते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज जल्लोष केलेला आहे. एकोणीसशे एकतीस साली पहिल्यांदी जातीय जनगणना झालेली होती. त्यानंतर आता दोन हजार पंचवीस साली ही होत आहे. मला वाटतं एक चांगलं पाऊल मोदींनी या देशाच्या दृष्टीनं टाकलेलं आहे आणि त्यामुळं प्रत्येक जातीचा प्र नक्की आकडा जो आहे तो येईल. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये देशाला याचा खूप फायदा होणार आहे. एक चांगलं पाऊल नरेंद्रजी मोदी यांनी उचलल्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे शतशः आभार मानतो. धन्यवाद.
सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जो जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आम्ही सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं अभिनंदन करतो. आजपर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून जातनिहाय जनगणनेच्या गणना करण्यासाठी काँग्रेसनं कधीही असा निर्णय घेतलेला नव्हता, पण आमचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी हा निर्णय घेऊन आज नेमकी जातनिहाय जनगणना होणार आहे. ज्या वेळेला तत्कालीन पंतप्रधान दोन हजार दहा साली मनमोहन सिंग होते त्यावेळी त्यांनी लोकसभेत घोषणा केलेली होती की जातनिहाय जनगणना ही केली जाईल म्हणून, पण त्याच त्यांनी त्या ठिकाणी मंत्री केंद्रीय मंत्री गटाची एक स्थापना पण केली होती, पण त्यातील एक सदस्य पी चिदंबरम यांनी जातीय जनगणना करण्यासाठी प्रखर विरोध त्या ठिकाणी दर्शवलेला होता आणि त्यामुळे त्या काँग्रेस आजपर्यंत जरी म्हणत असली आम्ही जातीय जनगणना करू किंवा आमच्या मागणीमुळे आता हे झालेलं आहे, पण पहिल्यापासूनच त्यांचा त्या ठिकाणी जातीय जनगणनेला विरोध आहे या सगळ्या गोष्टीवरून दिसून येतं.
आमचे आदरणीय गृहमंत्री अमितभाई शहा यांनी वारंवार असं सांगितलेलं आहे की जातीय जनगणनेला आमचा भाजपाचा नेहमी पाठिंबा आहे आणि आज ते जे बोलत होते तसं आदरणीय आमचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी करून दाखवलेलं आहे आणि जातीय जनगणनेचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे निश्चितच आम्ही या ठिकाणी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
आणि कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करते. आज सांगलीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत जनसंपर्क कार्यालयाच्या समोर आज आम्ही आनंद उत्सव साजरा केला. पेढे भरवले, सा फटाक्या फोडल्या, साखर वाटप केली. याचं कारण की जातनिहाय जनगणना होणं अत्यंत गरजेचं होतं. ज्या वेळेला जवळपास अठराशे एकाहत्तरपासून एकाहत्तर बहात्तरपासून ते एकोणीसशे एकतीसपर्यंत ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये ही जनगणना झाली होती, जातनिहाय जन झाली होती. पण त्या तर इतकं वर्ष गेले की ज्या वेळेला काँग्रेसची सत्ता या देशावर होती, परंतु कधीही जातनिहाय जनगणना करण्या करण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाही. परंतु आता आमच्यामुळे झालं असं दिंडोरा पिटत आहेत. या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छिते, इतके वर्ष तुम्ही या देशावर राज्य केलं, परंतु नागरिकांना फक्त ज गाजर दाखवली, जातनिहाय जनगणना करू असं सांगितलं, परंतु ती कधीही करण्यात आलेली नाही आहे. एकोण एकोणी एकोणीसशे एकतीसपासून आज तागायत दोन हजार अकरा साली ज्या वेळेला काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेला सुद्धा त्यांनी जाहीर केलं, परंतु त्यांच्याच लोकांनी विरोध केल्यामुळं ती जनगणना होऊ शकली नाही. परंतु आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मंत्रिमंडळाने जातनिहाय जनगणना मंजूर केलेली आहे. तीस तारखेला ही मंजूर झालेली आहे, तीस एप्रिलला. आणि संपूर्ण देशामध्ये जितक्या काही जाती असतील त्या जातीची ग जातनिहाय ग जनगणना होणार आहे. याचा उपयोग काय होणार आहे तर ज समाजातील वेगवेगळ्या जाती आहेत ज्या वंचित राहिलेल्या आहेत, मग त्या राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या त्या लोकांना खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये त्याचे फाय फायदा मिळणार आहे, संधी मिळणार आहे. त्यामुळं एक मोठा ऐतिहासिक निर्णय आमच्या सरकारने घेतला, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आज महिला मोर्चा सुद्धा या ठिकाणी उपस्थित होता आणि महिला मोर्चाने सुद्धा आनंद उत्सवामध्ये सहभागी होऊन आनंद उत्सव साजरा केलेला आहे.